मी भरत संदीपान क्षीरसागर, बार्शी तालुक्यातलं शेवटचं गाव असणारं मुंगशी आणि माझ्या बाबतीत घडलेली घटना. चौदा ऑक्टोबर दोन हजार वीसला नागझरी नदीवरती पाऊस सोळा सतरा तास झाला होता आणि मी घरातनं शेतात गेलतो आणि शेतात गेला असता शेताची क पाऊस जास्त पडला, त्यामुळं शेताची थोडी पाहणी करून यावं म्हणलं, कुठं काय झालं आहे का. पाहणी करत असताना परत शेतात गेल्यानंतर पाऊस जास्त वाढला आणि नदीला जास्त पूर आला. मी थोडंसं शेतामध्ये सामान वगैरे व्यवस्थित ठेवत असताना पाण्याचा प्रवाह जास्त वाढला आणि पूर आल्यामुळं मला बाहेर निघता येईना. मी पोहत पोहत जात असताना <clears throat> एक आंब्याचं झाड दिसलं आणि त्या आंब्याच्या झाडावर मी जाऊन वरी चढून बसलो होतो. वरी गेल्यावर माझा एक मित्र एक पाचशे फूट अंतरावर त्याची शेती आहे, सुहास राऊत म्हणून. आणि त्या सुहास राऊतला मी आंब्यावरती चढून हाक मारली की सुहास, मी या ठिकाणी आंब्यावरच्या झाडावरती बसलेलो आहे. आणि मग सुहासचा मला तिकडून मोठ्यानं आरडून सांगितलं, बाबा आता तू त्या ठिकाणीच थांब, पाणी भरपूर आलेलं आहे, तुला काय आता या बाहेर निघता येणार नाही, तू तिथंच थांब म्हणला. थांब म्हणत असताना त्या ठिकाणी स पाच सहाचा एक टायमिंग होता. सहा वाजता मी तिथं परत अंधार पडत गेला आणि अंधार पडल्यानंतर मला बाहेर निघता येईना गेलं. अंधार खूप झाला, काय दिसेना गेलं. आणि सुहास राऊत माझा मित्र, त्यानं गावात फोन करून सांगितले, बाबा भरत क्षीरसागर असा असा त्या ठिकाणी आंब्याच्या झाडावरती अडकलेला आहे, त्याला पाण्याच्या बाहेर येता येईना आहे. आणि मग वडिलांना आमच्या त्यानं फोन करून सांगितलं. वडिलांनी राजाभाऊ राऊत आमदार यांना फोन केलं वडिलांनी, आणि राजाभाऊंनी परत त्यांच्या पद्धतीनं <clears throat> system हलवून तहसीलदार साहेब <clears throat> आणि त्यांचं कोण असणार ते अधिकाऱ्यांना सांगून बोटची सोय त्यांनी प्रयत्न करून मागविण्यात आली. आणि बोटची सोय केल्यावर मुंगशी गावामध्ये ती बोट आली. ते बोट आमच्या शेतापाशी सोडली आणि ती बोट दक्षिण सोलापूर मंद्रुप या गावची होती. त्या मंद्रुपच्या एका कोळ्याच्या पोराला ती बोट घेऊन तहसीलदार साहेब आणि राठोड साहेब ह्या त्या ठिकाणी माझ्यापस्तोर आले. त्यांनी ती बोट सोडली आणि आंब्याच्या झाडावरनं मला त्या त्या ठिकाणावरनं मोहोळ वैराग हायवेवर आणलं त्यांनी. आणि बाहेर आल्यानंतर एक दुःखाचं वातावरण आमच्या कुटुंबात होतं. बाहेर आल्यावर मला असं समजलं की राजाभाऊ राऊत यांनी एवढी सगळी यंत्रणा राबवून रातच्या पहाटेच्या तीन वाजता मला पाण्याच्या बाहेर काढण्यात आलं आणि आमदार राजाभाऊ राऊत यांचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. मी आयुष्यभर त्यांचा ऋणी राहीन आणि माझा आज मी जी काय आहे ते राजाभाऊंनी मला त्या पुरातनं वाचविल्यामुळं मी आज या ठिकाणी जिवंत आहे.